जर फवारणी केली तर त्याने नवीन नवीन जी तयार होणारी कीड आहे ती कमी होते.
कडीलिंबाचं म्हणजे त्यांना ते औषध सांगा नीम. तो त्याच्यावर खूप तयार झाले
हा, नुसतं कडुलिंबाचीच नाही होता, कुठला औषध?
कडीलिंबाचे कुठलाही असू द्या, मार्केटमध्ये भेटणार नाही तर
नीम म्हणून.
कडीलिंबाचं जर झाड असेल त्याचा पाला घ्यायचा. तुम्हाला याचं माहिती आहे, कडीलिंबा अर्थाचे असेल ना मांजरेकर साहेब, तुम्हाला पुन्हा माझं झाल्यानंतर सांगतो सर. तर पेस्टिसाईड मी ठेवतोच ना, तुम्ही सांगा.
ठीक आहे.
हा? आता आपल्याला कलिंगड वाढीसाठी हा माझा प्रॅक्टिकल अनुभव आहे, म्हणजे हे स्वतः मी करतो ते बोलतोय मी.
हा, वाढ.
आणि शैक्षणिक आणि प्रॅक्टिकल असा सगळा अनुभव असणारे आमचे मांजरेकर साहेब आहेत. हे जे मी करतो ते तुम्हाला मी सांगतो, कारण मी दुसऱ्यांनी केलेलं मी सांगत नाही.
ओके ओके.
आता हे पण बोलतोय, ते ते करतायत ते बोलतोय की असं करायला पाहिजे. तर फळ वाढीसाठी फळं झाली, एवढी एवढी फळं झाली ना एकदा.
आणि किती याच्यामध्ये बेल वाढल्याच्या नंतर म्हणजे किती दिवसामध्ये ते फळ धारणा व्हायला पाहिजे?
हे वेळ वाढल्यानंतर हे बघा, एका
नाही, ते होते पकडते थोडे.
नाही, पण किती तरी पण दिवस त्याला आहेत ना.
महिन्याने
हे बघा, जर रोप असेल तर तुमची महिन्यातच पकडणार.
रोप असेल तर.
हा, रोप असेल तर लावल्यापासून.
15 दिवस पुढे चालला,
हा, मग एक महिन्यात सगळे पकड.
15 दिवस पुढे चाललं तर 2.5 महिन्याचा पीक आहे. वातावरण थंड असला तर तो 3 महिन्यावर जातं, त्याच्यावर आहे ते. उष्णता जर त्या सीजनमध्ये जर आली, वातावरण फरक पडतो ना.
उष्णता असेल तर लगेच.